यासारख्या नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
आज 9 ऑगस्ट क्रांती दिन. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजाचे मोर्चे, धरणं प्रदर्शन चालू आहे. मराठा समाजाचा जो काही उद्रेक झालेला आहे त्याला संपूर्ण कारणीभूत सरकार आहे. 4 वर्ष काही केलं नाही, निवडणूक आले म्हणून आता चालू आहे सगळं. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, मराठा समाजाचा एकमुखी निर्णय आहे. जे मराठ्याची बाजू घेतील मराठे त्यांच्यासाठीच काम करतील, त्यांच्या बाजूने उभे राहतील आणि जे विरोध करतील किंवा जे आमच्या मागण्या पूर्ण करणार नाहीत त्यांना जसं सत्तेवर बसवलं त्यांना तसं उतरवण्याचा देखील ताकद या मराठा समाजात आहे. आणि ताकद जर बघायची असेल तर आरक्षण देऊ नका.
माणगाव तालुक्यामध्ये सकल मराठाचा मोर्चा जो काढलेला आहे, आमच्या 7 तालुक्यात आज सकल मराठाचा मोर्चा निघालेला आहे. कोल्हापूरपासून ते रोह्यापर्यंत 7 तालुक्याचे जे मोर्चे निघाले आहेत हे ठोक मोर्चे आहेत, रास्ता रोको केलेले आहेत. यापूर्वी जे 58 मोर्चे निघाले, सरकारला कधी जाग आली नाही आणि हे मूक मोर्चे निघाले होते. मूक मोर्चामध्ये कुठल्या प्रकारचं कुठलं वक्तव्य न करताना त्यावेळचे जे मोर्चे बघून जर सरकारला जाग आली नसेल तर आता ठोक मोर्चे काढण्यात आलेले आहेत. आम्ही न्यायप्रविष्ट आरक्षणाचा मुद्दा हा न्यायप्रविष्ट आहे, आम्ही न्यायालयाचा आदर करतो. परंतु आता जे सरकारने सांगितलेलं आहे की 10 सप्टेंबरला काय ती परत पुढची सुनावणी होणार आहे, नोव्हेंबरमध्ये अहवाल सादर करणार आहेत. पण ही आता जी प्रक्रिया ही चालू आहे ही या सरकारने 4 वर्षापूर्वी जर केली असती तर हे आत्तापर्यंत आरक्षण मिळालं असतं. ही प्रक्रिया जर 4 वर्षापूर्वी का केली नाही असं आमचं म्हणजे आत्ताच्या ह्या सरकारला आम्ही सरकारला विचारतो. आम्ही या सरकारने आतापर्यंत काय केलं? सरकारने फक्त आश्वासन दिलेले आहेत आणि आता याचं श्रेय घेण्यासाठी काही जे राजकीय पुढारी आहेत हे पुढे पुढे येत आहेत आणि ते सांगतात की आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्या. आम्हाला त्या राजकीय पुढाऱ्यांची देणं घेणं नाही, पण आता जे हे मोर्चे निघाले आहेत या मराठ्यांच्या मोर्चामुळे आता येणार पुढचं जे निवडणूक आहेत या निवडणुकीमध्ये हा मराठा मोर्चा या सरकारला धारेवरती धरल्याशिवाय राहणार नाही आणि याचा पुढची दिशा आम्ही वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी माणगाव तालुक्यामध्ये संपूर्ण सकल मराठा समाजाच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन खूप मोठ्या प्रमाणावरती करण्यात आलं. यासाठी संपूर्ण तालुक्यातून, खेडोपाड्यातून गोरगरीब समाज बांधव, आमच्या माता भगिनी, सर्व युवक तरुण मित्रमंडळ सर्व इथे उपस्थित राहिले आणि याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने सगळ्यांनी भाग घेतला. आम्हाला सर्व या माणगाव तालुक्यातील सर्व व्यापारी बांधवांनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी, इतर शासकीय कर्मचाऱ्यांनी, पत्रकार बंधूंनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, त्याबद्दल समाजाच्या वतीने त्यांचे आभार.
मी सरकारला फक्त एवढं सांगू इच्छितो की आमच्या मराठ्यांचा अंत आपण पाहू नका. तुम्ही जितकी वक्तव्य करत राहाल तुम्ही त्याबद्दल तेवढा आमचा समाज हा खवळणार आहे. तरी यापुढे समाजातील कुठल्याही जबाबदार व्यक्तीने बोलताना, सरकारच्या जबाबदार व्यक्तीने बोलताना विचार करून बोलावं. तुम्ही असं समजू नका की मराठा समाज पूर्ण दुधखुळ आहे, तर अजिबात नाही. तुम्हाला तुमची जागा दाखवू वेळ येईल तेव्हा, अशी आमची मराठा समाजाची प्रतिज्ञा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापासून मराठा समाज आपल्या न्याय हक्कासाठी मूक मोर्चाच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला, परंतु लाखोचे मोर्चे निघून सुद्धा आश्वासनाच्या पलीकडे समाज बांधवांना काहीच मिळालं नाही. म्हणून 2 वर्ष वाट पाहून पुन्हा समाज बांधव ठोक मोर्चाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलेला आहे. या समाजाचं नेतृत्व स्वतः मराठा बांधव करत आहे. कुठल्याही संघटनेच्या, राजकीय पक्षाच्या कुठल्याही नेतृत्वाखाली हे मोर्चे नसून किंवा रास्ता रोको नसून हे संबंध स्वयंस्फूर्तीने मराठा बांधवाच्या वतीने हे कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहेत. आमची एकच मागणी आहे की बुद्धिमत्ता प्रचंड असलेल्या या समाजातली तरुण मंडळी, युवक मंडळी शिक्षण घेऊन सुद्धा खूप मागे राहत आहे, कारण आरक्षणाशिवाय या कुठलाही पर्याय समाजाच्या पुढे राहिलेला नाही. म्हणून आम्ही या रास्ता रोकोच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये या 2 महिन्याच्या, 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 20 ते 25 युवकांनी या आरक्षणाच्या मागणीसाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. आता तरी या सुजान सरकारला जाग यावी अशी माझी विनंती आहे, अन्यथा यापेक्षाही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाला त्यांना सामोरं जावं लागेल. आणि एकदा
यासारख्या नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.